नसबंदी झालेले दोन पिसाळलेले कुत्रे रोज कायद्या काहीतरी भुकत बसलेले आहे एक काल मध्ये सभा घेऊन उद्धव ठाकरे भोकत होता आणि आज सकाळी संजय राजाराम राऊत भांडीपमध्ये भांडूप मध्ये बसून पिसाळलेल्या कुत्र्यासारखा बोलत होता आता संजय राजाराम राऊ यांच्या म्हणण्याप्रमाणे की आदरणीय देवेंद्र फडणवीसजीना प्रधानमंत्री बनायचे स्वप्न होते गृहमंत्री बनायचे स्वप्न होते आणि त्याचमुळे त्यांना उपमुख्यमंत्री बनवलं गेलं संजय राजाराम राऊतला सांगेन आमचे देवेंद्र फडणवीस साहेब हे तुझ्यासारख्या नीच प्रवृत्तेचे नाही ज्या ताटात तू खातोस त्या ताटात घाण करण्याची सवय ही तुला आहे दोन हजार एकोणीस ला राहुल कनाल आणि हा त्याच्या सहकार्याने जे काही बोललं जे काय बोलले ते ह्या नालायक संजय राजाराम राऊतला दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनण्याची स्वप्न होते ज्याला कोण आपल्या बिल्डिंग ते वॉचमॅनची नोकरी देणार नाही त्याला राज्याचा मुख्यमंत्री बनायच होत त्यासाठी काही आमदारांची बैठक हिनी बोलून घेतलेली सामनाकडे आणि त्यांना सांगत होता की माझं नाव मुख्यमंत्री म्हणून चालवा म्हणजे एका बाजूला ह्याच्या स्वतःचा मालक मुख्यमंत्री बनण्याचे स्वप्न पाहत होतो तो होता प्रयत्न करत होता आणि दुसऱ्या बाजूला हा नालाय नम खराब स्वतः आमदारांची बैठक बोलवत होता आणि बोलत होता मलाच मुख्यमंत्री बनव बनवा माझ्याच नाव साठी चालवा म्हणून तुझ्यासारखा नमक हराम हा अजून कोण नाही म्हणून त्या चौकटीमध्ये आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना तू बसवण्याची हिंमत पण करू नकोस आणि म्हणे त्याच्यात मुळे त्याला मुख्य उपमुख्यमंत्री बनवलं म्हणजे तू जी काही घाण ला करत होतास त्याच्यात मुळे तुला सामनाच्या मुख्य संपादकावरून काढून खालचं पद दिलं का तुझ्या मालक आणि मालकींनी कारण का तू त्यांचा पगार घेऊन तू शेण खाण्याचं काम तू करत होतास म्हणून दुसऱ्यांवर आरोप करण्यापेक्षा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांवर आरोप करण्यापेक्षा तुझ्या निज प्रवृत्ती तू किती निज प्रवृत्तीचा आहेस याबद्दल थोडा महाराष्ट्राच्या जनतेला कळून द्यायला तुझ्या मालकानी मालकीना माहिती आहे आणि कालच्या धारावीच्या सभेमधून उद्धव ठाकरे म्हणे म्हणतात की जिथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राहायचे ती खोली आमच्यासाठी पवित्र आहे त्या खोलीमध्ये आम्ही नेहमी बाहेर मोठ्या कुठल्या काम करताना नतमस्तक होऊन जातो मग उद्धव ठाकरेंना मी आठवण करून त्या खोलीकडे बाळासाहेब जिवंत असताना त्यांच्या काही शेवटच्या वर्षामध्ये त्या खोलीमध्ये राहत असताना बाळासाहेब ठाकरेंची काय अवस्था तू आणि तुझ्या कुटुंबियांनी करून ठेवलेली ही जरा महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही सांगायचं का बाळासाहेबांना वेळेत जेवण देणार द्यायचं नाही बाळासाहेबांची औषध वेळेत द्यायची नाही बाळासाहेबांना घाणेरे घाणेरे उपमा द्यायच्या हेच उद्धव ठाकरेच कुटुंब कधी म्हातारा बोलायचा कधी म्हातारा बोलायचा कधी कुत्रा पण बोलायचा हा स्वतःच्या वडिलांना माणसं उभी करू शकतो आम्ही ज्यांच्या समोर हा अशी उपमा द्यायचा आणि मोठे त्या आता खोलीचं पावित्र्य जुन्याला सांगतोस अरे मा तुझे वडील जिवंत असताना त्या खोलीत ते किती तास अंधारामध्ये बसायचे किती तास त्यांना औषध मागता मागता त्यांना तुम्ही उशिरा औषधे द्यायचे किती वेळात तुम्ही त्याला वेळेत जेवण द्यायचे नाही तेव्हा तुला ते, ते खोलीचं पावित्र्य कळलं नाही वडील जिवंत असताना त्यांना किंमत द्यायची नाही त्या खोलीला दा किंमत द्यायची नाही आणि आता मोठ्या भाषणामध्ये त्या खोलीचे महत्व पावित्र आम्ही किती त्या खोलीला मानतो तुझ्यासारखा नीच मुलगा जगाच्या पाठीवर कोण असेल जो आपल्या वडिलांच्या शेवटच्या वर्षामध्ये त्यांना साधा औषध द्यायचा नाही जेवाला वेळ द्यायचा नाही आणि आता मोठा महाराष्ट्राच्या जनतेसमोर तू किती मोठा श्रावण बाळ आहेस हे सांगण्याची जग तू प्रयत्न करतोय म्हणून तुझ्या गोरखा फाडण्यासाठी आमच्यासारखे लोक सक्षम आहेत एवढं या निमित्ताने सांगेन <coughs> संजय राऊत असं म्हणतात की राहुल गांधी देशाचं नेतृत्व करावं अशी आमची इच्छा आहे पण त्यांना सत्तेचा <laughs> म्हणजे राहुल गांधींचा पगार व्यवस्थित पोचतो आहे भांडूपच्या घराकडे कधी पवार साहेबांच्या नावाने लाल टपकवायची कधी उद्धव ठाकरेचे तलवे चाटायचे कधी आता राहुल गांधीची लाल करत बसायचं नेमकं हा राजाराम राऊतांचा तरी मुलगा आहे का ह्याच्याजवळ संशोधन मोठं झालं पाहिजे नेमका ह्याचा बाप कोण म्हणून तो मी परत परत महाराष्ट्राच्या जनतेसमोर ह्याला संजय राजाराम राऊत बोलतो बरं नेमका ह्याचा वाप कोण कारण का सोमवारी ह्याचा बाप वेगळा उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार होऊ शकतात कोरोना काळामध्ये काम काळात असं त्याने एक अरे तो आमच्या माझ्या बिल्डिंगच्या वॉचमॅनची नोकरी जो उद्धव ठाकरे बरोबर करू शकणार नाही त्याला तुम्ही देशाचा पंतप्रधान बनवण्याचा विचार पण कसा करू शकतो जो माणूस स्वतःचं घर व्यवस्थित चालू शकला नाही ज्याचा एक पण नातवंड ज्या एक पण नातेवाईकात त्याच्याबरोबर हात नाही त्याच्याशी बोलत नाही सख्का भाऊ चुलत भाऊ त्याच्या संपर्कात नाही त्याच्याशी बोलत बघत नाही त्याच्या चेहरा बघत नाही तो देश चालवण्याची का बोल बोलतो उद्धव ठाकरेंनी नीट ठाकरे कुटुंब तरी चालवलं ना तरी मला वाटतं फार मोठी गोष्ट आहे देश तर फार मोठी त्याच्यामध्ये चौकडी तर बाहेरची त्याच्या लायकीच्या बाहेरची गोष्ट आहे म्हणून संजय राजाराम राऊत दिवसा ढावला कमी कर आणि मग अशा भाषा मग वक्तव्य बाहेर येणार नाही त्याच्या या वक्तव्यानंतर इंडियामध्येच फूड फायदा नाना पटोले म्हणतात मन, की संजय राऊतांच्या निधनावर कोणी फारसं गांभीर्याने घेऊ नका बोलायला आज नसतं तेच तर बोलतो ना त्याला काल बोलल्यावर आज नसतं आणि परवा काहीतरी वेगळा असतं म्हणून संजय राजाराम राऊतला त्याची बायको तरी गंभीर घेते का तरी ला ला श्टूर, श्टूर तरी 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 हे जरा कधीतरी जाऊन त्या वहिनीला विचारलं पाहिजे घरात तरी ह्याला तुम्ही स्टूल स्टूलवर बसवता नाही काय जमिनीवर बसवता हे कधीतरी विचारलं पाहिजे कधीतरी कॅमेरा फिरवला पाहिजे कारण नाना पटोवले ना आणि काँग्रेसवाल्यांना ह्याची लायकी माहिती आहे हा लोमटे आहे झाकण झाकणजुलं आहे माहीत आहे लोकांना तर देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलताना संजय राऊत असं म्हणतात की प्रत्येक वेळा माणूस हेच सांगतो की मी वेळा नाही प्रत्येक गुन्हेगार हेच सांगतो की मी गुन्हा केला नाही हा मानवी स्वभाव आहे आणि त्या मानवी स्वभावापासून देवेंद्र फडणवीस सुद्धा वेगळे नाही देवेंद्र फडणवीसजींसारखा स्वच्छ आणि सत्य बोलणारा माणूस माणसाला या संजय राजाराम राऊत सारख्या बरवटलेल्या माणसाकडून सर्टिफिकेट कॅरेक्टर सर्टिफिकेट नको ज्याच्या स्वतःवर महिलांच्या अत्याचाराचे आरोप आहेत महिलाला छळण्याचे आरोप आहेत स्वतःचे कोण किती मॅरेज सर्टिफिकेट आहे ज्याला मोजता येत नाही त्याच्या स्वतःवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत चोरीचे आरोप आहेत त्यांनी आमच्या देवेंद्र फडणवीसजीना कॅरेक्टर सर्टिफिकेट देऊ नये म्हणून तू तुझ्यामधल्या पहिल्या गिरबाण मध्ये बघ डोंगणाखाली काय आग लागली आहे बघ स्वतःला जाऊन आरशामध्ये बघ मग आमच्या देवेंद्र फडणवीस नाव घेण्याची हिंमत कर देवेंद्र फडणवीस यांनी आदित्य मुख्यमंत्री पदावर बसून आपण दिलेलं जाऊ जे उद्धव ठाकरेंचं वक्तव्य होत त्यावर बोलताना संजय राऊत म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी जे सांगितलंय ते सोळा आणि शंभर टक्के सत्य आहे आता उद्धव ठाकरे जे बोलतो ते संजय त्याला सत्य बोलायलाच लागेल ला कारण त्याच्या पगारावर तो आहे मग संजय राजाराम राऊतने मला सांगावं दोन हजार एकोणीस ला संजय राजाराम राऊतलाच मुख्यमंत्री बनायचं होतं उद्धव ठाकरेला लात मारून ती पण सत्य आहे का संजय राजाराम राऊतने आपल्या दोन्ही मुला मुलींच्या दो डोक्यावर हात ठेवून सांगावं हिंमत असेल तर की दोन हजार एकोणीस ला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनण्यासाठी उद्धव ठाकरेला बाजूला करून ह्यांनी आमदारांची बैठक बोलव बोलवली होती का त्यावेळेला किती आमदार आले होते मग स्वतःच्या ह्या नीचपणाबद्दल बोलायचं नाही उलट उगाच आमच्या देवेंद्र फडणवीस प्रतिमा खराब करायचा असा नालाय का देवेंद्र फडणवीस यांचं गृहमंत्री पंतप्रधान स्वप्न होत पण ते स्वप्न बहुधा मोदी आणि शहा आवडलं नाही आणि त्या स्वप्नाचे पंख कापून त्यांना महाराष्ट्रामध्ये डेप्युटी सीएम केलं श्री के संजय राऊत त्यांना म्हणून संजय राजाराम राऊतला एकोणीसला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनायचं होतं ते त्याच्या मालकाने मालकींना कळलं की हा आमचा पगारी नोकर उद्या आमची जागा घ्यायला बघतोय म्हणून ह्याच्या डोंगरावर लाट मारली आणि सामन्याच्या मुख्य संपादकांवरून ह्याला खालती आणलं म्हणून तू देवेंद्र फडणवीसजींची चिंता करू नकोस देवेंद्र फडणवीसजींची जेवढी त्यांच्या पक्षावर आणि नेतृत्वावर निष्ठा आहे ना ते तुझी पाच टक्के पण तुझ्या नेत्यावर नाही आहे देवेंद्रजींना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान कोण आहेत आणि गृहमंत्री कोण आहेत पण तुला तुझ्या मालकाची जी जागा मुख्यमंत्री पदाची घ्यायची होती एकोणीस ला त्याच्यामुळे तुझ्या डोंगरावर लाट मारून तुला सामनाच्या मुख्य संपादकांवर हातून टाकलं तुझ्या मालकींनी आणि मालकीन स्वतः तिथे जाऊन बसली त्याबद्दल जरा थोबाड उघड बघा काय मनसेच्या मेळामध्ये आपण हजेर लावली होती मात्र विनायक राऊत म्हणतात की राज ठाकरे फटाकडी आहे त्याचा कोकणात काही फरक पडणार हा विजलेला रॉकेट आहे ना जे वरती उडतच नाही सगळा कार्यक्रम बंद झालेला आहे म्हणून तू दुसऱ्याना कुसकी फटाके बोलण्याच्या अगोदर तुझी जो पुसका वाद तुझा झालेला आहे ते आता तुला चार जून कळेल आदित्य ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदावर फडणवीसांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर विनायकराव सर म्हणता भाजपचं खोटंबल पण रेट रेटून खोटबल हे चालू आहे आणि उद्धव दुसऱ्या दुसरा काय विषय प्रश्न जास्त ना मी त्याबद्दल तुम्ही तोच प्रश्न रिपीट करताय नाही ते राऊत असं म्हणत की देवेंद्र फडणवीस यामध्ये दे बोलत आहेत त्यांनी सत्य बोलावं असं त्यांनी ज्या देवेंद्र फडणवीसांमुळे विनायक राऊत चौदा आणि एकोणीस ला खासदार की खासदार झाले ना त्यांच्या आशीर्वादामुळे ज्यांच्या प्रयत्नामुळे म्हणजे विनायक राऊतांना सांगेल मिठाला तरी जागा नम खराब होऊ नका कारण देवेंद्र फडणवीस नसते तर विनायक राऊत खासदार पण झाला नसता म्हणून जाऊन पाहिलं त्यांच्या जाऊन त्यांचे पाया पडून आशीर्वाद घ्या तुमची लायकी ही खासदार बनण्याची कधीच नव्हती एकोणीस लाडणवीस मुळे भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता ह्याच विनायक राऊतांसाठी राम राम राबला राब, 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 दिवस रात्र प्रयत्न केले प्रत्येकाला आदेश देण्याचं काम आमचे देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा करत होते जरा बाबा मिठाला जागा मग होऊ नका एवढं विनायक राऊत माझं डिपॉझिट जप्त करणाऱ्या राणेंना समाधान वाटत असेल तर वाटू दे चार जून जे प्रश्न आहेत तुम्ही सगळे त्याच्या विषयी चालवत असतील तर मी बोलणार नाही त्याबद्दल एक दोन विषय पर्यंत ठीक आहे चला बाकी थँक्यू